नमस्कार, Maa Tara Foodsमध्ये आज आपण बनवतोय दोडक्याच्या शिरांची चटणी. त्यासाठी काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. आपण घेतोय शिरांचे दोडके, दोन दोडके मी इथे घेतलेत. त्यानंतर फोडणीसाठी एक पळी तेल, मोहरी, जिरं, चवीपुरता हिंग, हळद, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, दोन मिरच्या चिरलेल्या, लिंबाची फोड आपण एक छोटीशी घेऊ, चिरलेली कोथिंबीर बारीक चिरलेली, थोडासा दाण्याचा कूट आणि थोडेसे तीळ आपण घेऊ, चवीपुरतं मीठ. सुरुवातीला जे दोडके घेतले होते ते आपण सोलून घेतलेत. आता सोलल्यानंतर या शिरा अशा थोड्याशा लांब लांब असतील तर त्या आपण जरा चिरून घेऊया. इथे मी ते थोडं चिरून घेतल्या आणि बनवूया चटणी. त्यासाठी एका पसरट पॅनमध्ये तेल गरम करू, मोहरी घालूया. मोहरी तडतडली की त्यावर आपण जिरे घालणार आहोत. नंतर थोडासा हिंग घालू. हिंग घालून झाला की हिरव्या मिरच्या, कढीपत्ता. मिरच्या मी लाल घेतल्या आहेत कारण चटणी हिरवी असल्यामुळे त्या आपल्याला जेवताना त्या आपल्याला सहज वेगळ्या करता येतील. त्यानंतर घालूया हळद. दोडक्याच्या शिरा ज्या आपण बारीक चिरून घेतल्या होत्या त्या आता मी पॅनमध्ये घातल्या आणि सगळं एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मंद गॅसवर ही चटणी आपण बनवणार आहोत, त्यामुळे ही छान कुरकुरीत बनेल. चार ते पाच मिनटं मंद गॅसवर ही चटणी होऊ द्यायची आहे. मग तीळ घालू आपण त्यामध्ये. तीळ घालून झाले की थोडासा दाण्याचा कूट आपण यामध्ये घालणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालूया. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्णपणे मंद गॅस ठेवायचा आहे चटणी बनवताना आणि मंद गॅसवर ही चटणी छान कुरकुरीत बनते. शेवटी यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा लिंबाचा रस. रस हा शेवटी टाकायचा आहे, नाहीतर चटणी मऊ बनेल, कुरकुरीत होणार नाही, म्हणून रस आपण शेवटी घालू. पुन्हा ही चटणी चार ते पाच मिनटं होऊ देऊ आणि अशा प्रकारे आपली दोडक्याच्या शिरांची कुरकुरीत चटणी ही झटपट तयार झाली आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी पाहत रहा Maa Tara Foods. Recipe like करा आणि शेअर करा. धन्यवाद.